maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आगामी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढविण्याचे जाहीर केल्यानंतर Nagpur जिल्ह्यातील बाराही विधानसभा मतदारसंघासाठी योग्य उमेदवार निवडून पक्षश्रेष्ठीसमोर ठेवण्यासाठी पक्षाचे नेते दोन निरीक्षक Nagpur आत पाठवले आहे व त्यांनी गुरुवारी रवी भवन येथे बैठकीत बारा जागांचा आढावा घेतल्याचे पत्रपरिषदेत सांगितले आहे.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून संपूर्ण Nagpur शहर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघामध्ये maharashtra नवनिर्माण सेनेचा दौरा सुरू असून सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारांची त्या ठिकाणी चाचपणी करतोय, पदाधिकाऱ्यांशी आम्ही भेटतोय. कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये, जनतेमध्ये प्रचंड उत्साह आहे. त्या ठिकाणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले किमान आठ ते दहा उमेदवार आमच्याकडे इच्छुक आहेत. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे maharashtra नवनिर्माण सेना ही निवडणूक लढवणार आहे. त्यांच्या मतदारसंघात देखील आठ ते दहा उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक होते, त्यांची नावं देखील आमच्याकडे आलेली आहेत आणि त्या ठिकाणी देखील अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आम्ही लढत देऊ. निश्चितपणे त्या ठिकाणी देखील maharashtra नवनिर्माण सेनेचा उमेदवार निवडून येईल याची आम्हाला खात्री आहे. अरे सत्तेतच येणार आहे मनसे, किती उमेदवार निवडून येतात काय म्हणताय? अरे लोक कंटाळत नाही सगळ्या पक्षांना. आता तुम्ही बघताय सगळी जनता कंटाळत, पत्रकार मंडळी कंटाळली तर जनता तर सगळेच कंटाळलेले आहेत. त्यामुळे सगळ्या पत्रकार बांधवांनाही वाटतंय, जनतेलाही वाटतं की बाबा राज ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. त्यामुळे निश्चितपणे सगळ्यांच्या मनातलं आता सिद्ध होणार आहे आणि निश्चितपणे मनसे या ठिकाणी सत्तेत येणार आहे. अमोल मिटकरी अमोल मिटकरी हा बुरटा माणूस आहे. अमोल मिटकरीला याबद्दल काहीच त्याला अधिकार नाही. त्यांना फक्त चोप खूप कमी मिळाला आहे. त्यांना अजून माझं मत आहे की त्यांना अशा अशा लोकांना ठेचलं पाहिजे जे लोक मोठ्या लोकांच्या विरोधात बोलतात प्रसिद्धीसाठी आणि त्या ठिकाणी राजकारण कलुषित करण्याचं काम करतात, अशा लोकांना त्या ठिकाणी चोप मिळालाच पाहिजे असं माझं मत आहे. कसं आहे की आम्ही सगळे आम्ही सगळे माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे, जीवाला जीव देणारे कार्यकर्ते आहोत आणि आमच्या नेत्याबद्दल जर कुठला बुरटा माणूस अपशब्द वापरत असेल आणि मस्ती करत असेल तर त्याची निश्चितपणे मस्ती जिरवण्यासाठी मनसे कर. तुम्हाला एवढंच मी सांगू इच्छितो की माननीय राजसाहेब ठाकरे आमचं दैवत आहे, आमचे नेते आहेत, संपूर्ण तमाम maharashtra सैनिकांचं दैवत आहे आणि आमच्या दैवताबद्दल जर कोण अपशब्द काढत असेल तर त्याची मस्ती निश्चितपणे या ठिकाणी maharashtra नवनिर्माण सेना जिरवणार. आता थोडं कमी झालं असेल तर याच्या पुढं अजून त्यांनी ते लक्षात ठेवावं. अहो आमदार जो बुरटा माणूस आहे, जो बुरटा ज्यांनी लांगून चालून करून हुजरेगिरी करून आमदारकी मिळवली आहे त्यानं काय सांगावं? लक्षात आलं का? जो माणूस लोकांना म्हणतो की मी काय प्रवचन करतोय, कीर्तन करतोय, काय करतो, जो पैसे घेऊन भाड्यावर सगळ्या गोष्टी करत होता बुरटा माणूस, त्या बुरट्याबद्दल काय घ्यायचं आणि त्याचं एवढं काय आहे?
त्याने आत्तापर्यंत काय केलं की मोठ्या मोठ्या लोकांवर टीका करायची आणि प्रसिद्धी मिळवायची. आता दुसऱ्या पक्षाने काय केलं नाही, तो आमच्या नादी लागला. मग आता आम्हाला साहेबांनी काय सांगितलंय, एकदा हात जोडून सांगा, दोनदा हात जोडून सांगा, तिसऱ्यांदा हात सोडून त्याला दाखवा. ते दाखवलं आता. राजसाहेबांचे आदेश कशाला लागतात? अहो, दैवताबद्दल जर कोण बोललं तर आदेश कशाला लागतात? आम्ही आज maharashtra सैनिक आहे, आदेशाची गरजच नाही ना अशा गोष्टीला. जो आमच्या दैवताला नावं ठेवतो, जो आमच्या दैवतांबद्दल अपशब्द वापरतो, तिथं आदेश कशाला वाट बघतोय आम्ही? नाही ठीक आहे ना, पण काय तुम्हाला अख्ख्या पत्रकार बांधवांना माहीत आहे की नक्की टाळी कोण देत आहे नाही देत. या विषयावर बाळा नांदगावकर साहेबांनी याच्या अगोदर स्पष्टीकरण दिलंच होतं. कसं असतंय की एका बाजूने सगळ्या गोष्टी असून चालत नाहीत. तुम्हाला मा अनुभव असेल दोन हजार चौदाचा, दोन हजार एकवीसचा, युती करू म्हणले, आमचे ए बी फॉर्म थांबवले गेले, त्याच्यानंतर कोण पलटलं, कोणी गद्दारी केली, कोणी धोका दिला, एका महाराष्ट्राला माहीत आहे. शंभर टक्के आता मतदान होणार, शंभर टक्के मतदान होणार. तुम्ही येणाऱ्या निवडणुकीत बघा, आता पंचेचाळीस दिवस राहिलेत. निश्चितपणे आता जनतेचा विश्वास माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावर राहिलेला आहे, बाकीच्या एकाही नेत्यावर विश्वास राहिलेला नाही. मग त्या दोन शिवसेना, दोन राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी. तुम्ही आज बघा, गावागाव गावखेड्यात जावा नाहीतर शहरात जावा, सगळे लोक त्रासून गेलेले आहेत. लोकांना पर्याय पाहिजे आणि माननीय राजसाहेबांनी आता पर्याय दिलाय आणि लोकांसमोर माननीय राजसाहेब ठाकरे पर्याय आहेत. निश्चितपणे आता मतात रूपांतर होणार.